हाय हॅलो नमस्कार, कसे सर्व? माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आता मी वेफर पाडायला आलेली आहे. तर हे बघा, वेफर पाडत आहे. हे बघा, सोलून घेतलेले आहेत आता. हे बघा, ही मशीन आहे. ही मशीन आहे, सोलून घेतलेली आहेत. आता आता वेफर पा पाडायची सुरुवात करत आहे. तर चला आता आपण बघूया वेफर. जास्त बघा, आता वेफर पाडतंय. बघा, आता वेफर पाडून झालेले आहेत. तर हे बघा, आता साफ करत आहे. हो काय बस. हाय हॅलो नमस्कार, कसे सर्व? माझ्या युट्यूब चॅनलचं तुमचं स्वागत आहे. चला तर हे बघा, बटाटे वेफर बनवलेले आहेत. आता पाऊस पडायचा टाइम, एक महिन्यानंतर पाऊस पडणार आहे, म्हणून आज श्रावण महिना येणार आहे, त्यासाठी मी बटाट्याचे वेफर केलेले आहेत. तर हे बघा, दोन डबे, एक टाकी भरलेली आहे, एक डबा भरलेला आहे. आता एक डबा भरत आहे. हे बघा, एवढे मी केलेले आहेत वेफर. आपल्याला नाश्त्याला पण खाता येतात तळून, मुलांना टिफिन पण देऊ शकतो. उपवासाला मेन म्हणजे उपवास आपले उपवासासाठी फेवरेट आहे. आमच्या सुरतमध्ये आम्ही कायम अशी दरवर्षी करतो. आमच्या इथं समोर धाबा आहे ना, म्हणून आम्हाला काय वाटत नाही करायला कोणतीही गोष्ट. आता ह्या भरलेला आहे डब्बा.
आता ही बरणी भरून आता पॅक करायची आहे हिला मस्तपैकी. आता ही टाकी अर्धी आहे तर तिला पण आता मी भर लावते. एक डबा तर भरलेला आहे. हे बघा, आता हे टाकी पण भरायला आलेली आहे माझी. हे बघा, एवढे आम्ही खातो पावसामध्ये. पाऊस जास्त लागल्यावरती आम आम्हाला पण सुट्टी असतात, मग पाऊस बघायचं, वेफर खायचे, अशी मजाच वेगळी असते पावसामध्ये खाण्याची. तर हे बघा,
नमस्कार मित्रांनो, बघा माझ्या बायकोने किती वेफर बनवलेले आहे. बघा तीन चार डबे बनवलेले आहेत. हे बघा किती वेफर बनवलेले आहे, तीन चार डबे वेफर बनवलेले आहेत. सीधा पकड, हा चालू केलायस. हे बघा किती वेफर बनवलेले आहेत. हे वेफर सगळ्या ठिकाणी कामाला येतात मित्रांनो. आपले मराठी लोकांच्या मध्ये उपवास वगैरे भरपूर असतात, सण त्योहाराला उपवासाला वगैरे आपण खाऊ शकतो. वेफर लहान मुलांना नाश्त्या बिस्त्याला पण देऊ शकतो. इथे सर्व लहान मुलांच्या डब्यामध्ये पण देऊ शकतो. आम्ही कोकणात कोकणातून कोकणात आमचं गाव आहे खेड रत्नागिरीमध्ये. आम्ही सुरतला स्थायिक झालेलो आहे. आता बघा आमच्या इथे समोर धाबा आहे, भरपूर जागा असते म्हणून माझ्या बायकोला आज दोन तीन दिवस कामावरती रजा आहे. तिचा का कारखान्याचा ऑफिस चेंज होतोय म्हणून मग तिनं आज मला सांगितलं होतं की चला आता टाईम आहे, दोन तीन दिवस तर वेफर विफर बनवूया मस्तपैकी. बघा तीन एक दोन तीन एक टाकी बनवलेली आहे, दोन ढोल बनवलेले आहेत, बादली बनवलेली आहेत. थोडं आमची भाषेमध्ये लँग्वेजमध्ये आता इकडे राहिल्यामुळे गुजरातीमध्ये थोडा फरक पडतोय, त्यामुळे थोडा लँग्वेजमध्ये थोडा फरक आहे. बघा आणि कुठून बघताय ते चालू आहे ना, कुठून बघताय ते पण सांगा आम्हाला. लांब आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. S K official five seven double eight. मित्रांनो तुम्ही सपोर्ट करत राहा आम्हाला. तर आम्ही थोडेफार का बारा कलाक जॉब करून हे आम्ही पार्ट टाईम जॉब करतोय. थोड्या माझ्या बायकोला रेसिपीचा या थोड्या भरपूर आवड असल्या कारणाने थोडा रेसिपीमध्ये भरपूर इंटरेस्ट आहे तिला रेसिपीमध्ये. तिच्या व्हिडिओ बघा, नक्की तुम्हाला रेसिपी बनवायला आवडेल. हे बघा आणि हे वेफर वेफर कसे एकदम मस्त घेऊन, हे वेफर म्हणजे आम्ही पाडून आणलेले आहे बाहेरून, खाली घरात सुकवलेले आहे. नाही तर माझी बायको ती विकतच घेतात, ती कशाला सांगाय, काय पण काय सांगतेस काय. हां बघा, चला नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा घ्या.
S K official five seven double eight. आणि कुठून बघताय ते नक्की सांगा कमेंटमध्ये, म्हणजे आम्हाला समजेल की आमची व्हिडिओ इथपर्यंत लोक बघतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. S K official five seven double eight. आणि आठवणीने तुम्ही पण वेफर बनवा. बघा कसे आता तर डायरेक्ट शॉर्टकट झालेलं आहे सर्व बनवायला. मशिनरीमध्ये टाकले बटाटे की डायरेक्ट वेफर पाडून येते. एवढेच की खाली सकाळची मेहनत करावी लागते थोडी भरपूर.
चार वाजल्यापासून उठल्यापासून थोडी उकडावा वगैरे लागते बघा भरपूर. आता मग आम्हाला दोन वर्ष वर्ष दीड वर्ष टेन्शन नाही वेफरचा, आमचं होऊन जाईल आता. कारण आम्हाला कामावरती टिपणीमध्ये डब्यामध्ये पण न्यावं लागते वेफर वगैरे हे ते काय सर्व. चला, आणि लहान मुलांना आठवणीन द्या तुम्ही पण डब्यामध्ये. तुम्ही दोन झालं, स्टॉप करा. चला bye bye. S K official five seven double एटला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय महाराष्ट्र. स्पेशल बटाटा वेफर ब्लॉग बनवू नाही पाहिजे होतीस, एवढ्याचा ब्लॉग पण बनला असता बोललीस तरी.
गए साला.